छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. वार्ड क्रमांक एक मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे समाज कल्याण निधी अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सौंदर्यीकरणाचं दहा लाखांच्या कामाला एक महिना पूर्ण झाला नाही, तर पुतळा सौंदर्यीकरणाच्या कामामध्ये वापरलेल्या स्टाईलची पडझड सुरू झाली असल्यानं सदर काम दर्जाहीन झाल्याचं स्थानिक रहिवाशांनी आरोप केला आहे. वार्ड क्रमांक एक मध्ये असलेल्या आंबेडकर चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सौंदर्यीकरण करण्यासाठी तत्कालीन माजी खासदार नवनीत राणा यांनी दहा लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. या निधी अंतर्गत नुकतेच पुतळा सौंदर्यीकरणाचं काम पूर्ण झालंय. चौदा एप्रिलला स्थानिकांकडून त्याचे उद्घाटनही पार पडले, परंतु अवघ्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या स्टाईल दोन वेळा पडल्या. अशावेळी मुबलक निधी उपलब्ध असतानाही होत असलेल्या पडझडमुळे सदर सौंदर्यीकरण कामाचा दर्जा निकृष्ट असल्याचं समोर आलंय. एकाच महिन्यात दुसऱ्यांदा अशा प्रकारची पडझड झाल्यानं स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.